म्हणून यावया शांती हाची क्रमू सुभद्रापती अभ्यासची प्रस्तुती करणेथ. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते. ध्यानात् कर्मफलत्याग त्यागात् शांतिरनंतरम. अभ्यासाहुनी गहन पार्था मग ज्ञान, ज्ञानापासून ध्यान विशेषिजे. कर्मफल त्यागू तो ध्यानापासून चांगू, त्यागाहुनी भोगू शांती सुखाचा. ऐशिया यया वाटा इही चिपेना सुभटा, शांतीचा माझीवटा ठाकीला जेणे. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च, निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी. जो निंदे तेने जो सर्व भूतांच्या ठाई, द्वेषा तेने नेची कही, आप परो नाही चैतन्या जैसा. उत्तमा ते धरिजे अधमा ते अव्हेरिजे, हे काही चिने निजे वसुधा जेवी. कारायाचे देह चाळू रंका परोते गाळू, हे न म्हणेची कृपाळू प्राणुपैगा. गायीची तृषा हरू व्याघ्रा विषहू निमारू, ऐसे नेनेची का करू तोय जैसे. तैसी आघवयाची भूतमात्री, एकपणे जया मैत्री कृपेशी धात्री आपण जो. आणि मी हे भाषणेने माझे काहीची न म्हणे, सुख दुःख जाणणे नाही जया. तेवीची क्षेमे लागी पृथ्वीसी पवाडू अंगी, संतोषा उत्संगी दिधले घर. संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चयः, मय्यर्पित मनोबुद्धिर्यो मद्भक्त समे प्रियः.